नमस्कार, मी आकांक्षा आणि खूप आनंदाची गोष्ट म्हणजे महादेवी वापस येणार, कोल्हापुराची संस्कृती वापस येणार असा निर्णय झाला. तर त्या लोकांचे खूप खूप आभार ज्यांनी हे प्रयत्न केले. तर सकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे पहिला तर अन्नपूर्णी मातेला, अग्निदेवताला नमस्कार करून आपलं जे रात्रीचं राहिलेलं असतं आमटी म्हणा, दूध म्हणा आणि दुसरं काही गरम करायचं ते गरम करून झालं. आणि काही कळेना झालं की काय बनवायचं भाजीला, तर बटाटे वांगे होते. आहुनला वांगं आवडत नाही तरी पण वांगं आणलं आहे म्हणताना मला आवडतं म्हणून मी आणते कधी तर, आणि ते बनवलं जातंच. तर म्हटलं होतं पहिल्यांदा सरबरीत भाजी बनवूया, तर पिहूच्या डब्याला सुकं द्यायचं असतं, त्याच्यामुळे मग एक सुकी भाजी एका पातळ आमटी असं बनवायला पाहिजे. तर हा गुरुवारचा व्लॉग आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तर आपण बटाटे आहे त्याच्यामुळे बटाट्याच्या काचऱ्या बनवूया आणि जे वांगे आहे त्याची सरबरीत भाजी बनवूया, म्हणजे आहोंच्या डब्याला आणि पिहूच्या बी डब्याला बरोबर होईल. तर इथे मी वांग्याच्या भाजीची तयारी करायला टमाटे कापून घेतलेत आणि एक मसाला बनवला आहे. तर खोबऱ्यामध्ये तीळ, थोडंसं जिरं, आलं, लसूण, कोथिंबीर असं वाटून भाजलं नाही तसंच वाटले. तर आपल्या वांग्याच्या भाजीला जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि ते वांगे परतायचे. तर आमच्या सासूबाई म्हणतात की मला वांग्याची भाजी एवढी काही जमत नाही. मला तसं वाटतं, कारण माझं प्रत्येक वेळेस वांगं हे अर्धं कच्चंच राहतं. तर दुसरी एक ट्रिक म्हणजे त्याला परतत राहायला पाहिजे तेलात, असं आमच्या जाऊबाई म्हटल्या. म्हणून मी ह्याला लगेच टाकलं की गदागदा इकडून तिकडं हलवते आणि मग म्हणजे वांगं हे कच्चं राहू नये असं मला वाटतं. तर ह्यावेळेस काही राहिलं नाही, कारण मी खूप लक्षपूर्वक वांगं केलं आणि जे मसाला होता तो टाकला. खूप छान लागतं, कारण मसाला भाजायची सुद्धा जास्त गरज नाही आणि फक्त शेंगदाण्याचं कूट लागणार. आणि जे अर्धा टमॅटो होतो तो मी फोडणीमध्ये टाकला आणि अर्धा होता तो नंतर पाणी ओतल्या, फोडणी दिल्यानंतर मग टाकला. कारण जे टमाटा असतो का त्याच्यामध्ये तेलात जर ते परतला त्याचे न्यूट्रिएंट सगळे निघून जातात, त्याच्यामुळे आणि भाजीला चव तर पाहिजे असते आपल्याला, त्याच्यामुळे पहिला अर्धा टमॅटो त्या तेलात परतला आणि अर्धा नंतर पाण्यात टाकला फोडणीच्या. तर इकडे काचरे बनवण्यासाठी फक्त तेलात ज्या बटाट्याचे गोल गोल काप केलेत का ते चांगले भाजायचे मऊ होईपर्यंत, नंतर चटणी आणि मीठ टाकायचं. जिरे पूड, धनेपूडसुद्धा टाकू शकता, पण मी साधा असंच बनवलं आहे. खूप छान लागतात आणि एकदम बेस्ट आणि झटपट पण होतात. एकदम साधी रेसिपी आहे, सगळ्यांना माहीतच असेल. तर इथे माझी वांग्याची भाजी पण झाली, बटाट्याची भाजी, भात मधल्या गॅसवर झाला होता, शिजायला होता. आणि म्हटलं चला आज ना चपात्या नको, आज भाकरी बनवूया, कारण वांग्याच्या भाजीबरोबर भाकरी मस्त लागते. आणि गुरुवार असल्यामुळे थोडंसं पिवळं काहीतरी म्हणजे असतं ना, पिवळं काहीतरी बनवायचा पदार्थ असा, तर दुसरा काय नव्हता म्हणून मी म्हटलं चला आपण भाकरी बनवतोय ना त्याच्यात थोडीशी किंचितशी हळद टाकूया.
तर इथे मी भाकरी बनवलं 2-3 आणि आमच्या पिहूच्या ना छोट्या छोट्या भाकरी बनवाव्या लागतात, कारण जर तिला तुकडे करून दिले तर तिनं खात नाही जास्त, वापस डबा आणते. तर इथे मी आमच्यापुरत्या भाकरी बनवून घेतल्या आणि मग तिच्या छोट्या छोट्या भाकरी बनवल्या. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा, कारण तुम्ही लाईक केला तर मी असेच व्हिडिओ छान छान टाकीन. आता मी माझा चेहरा नाही दाखवू शकत, पण माझ्या ज्या भावना आहेत ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर Swayanpakghar Kala चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत हरी विठ्ठल बोला. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मी पहिली जी गोष्ट सांगितली, कोल्हापूरची महादेवी ही वापस आली. तर जी संस्कृती आता तिने लहानपणापासून तिथेच म्हणजे सगळ्या लोकांमध्ये राहिलेली आहे ती हत्तीनी, तर नंतर मग एकदम त्यांच्या प्रजातीमध्ये म्हणजे जंगलात कशी राहू शकेल ना, एवढं म्हणजे हे होऊ शकत नाही. आता हे माझं ओपिनियन होतं, प्रत्येकाचं सरकारचं वेगळं असू शकतं आणि त्या गावकऱ्यांचं म्हणणं वेगळं असू शकतं, पण जे झालं ते खूप चांगलं झालं, ते वापस येणार खूप आनंदाची गोष्ट आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हरी विठ्ठल.